मस्त असाच हिरवं वाटण घालून पांढऱ्या कांद्यांचा मसाला तयार करणार आहे. खूप छान चविष्ट होते. शिवाय पांढऱ्या कांद्यांमध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. उन्हाचा दाह कमी करतात. आता उन्हाळ्यामध्ये पांढऱ्या कांद्यांचा सीझन आहे आणि खूप छान चविष्ट होते. खूप छान होतो हा मसाला. आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. नमस्कार, मी पद्मजा. अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागचे प्रसिद्ध पांढरे कांदे आणि हे पांढरे कांदे अगदी ह्याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, उष्णतेचा दाह कमी करतात आणि हे पांढरे कांदे आपण जेवणासोबत नुसतेसुद्धा खाऊ शकतो. पण मी आज पांढऱ्या कांद्यांचं हिरवं वाटण घालून छान असा मसाला तयार करणार आहे. हा मसाला आहे तो खूप चविष्ट होतो आणि अगदी झटपट होतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अलिबागचे हे प्रसिद्ध पांढरे कांदे आणि ते मार्केटमधून आणलेले आहेत. अशा कांद्यांच्या माळा आहेत, त्या अशा माळा असतात कांद्यांच्या. आणि हे का पांढरे कांदे, तर त्या पांढऱ्या पांढरे कांदे आपण हे नुसतेसुद्धा खाऊ शकतो जेवणासोबत. पण मी आज पांढऱ्या कांद्यांचा मसाला तयार करणार आहे, तो हिरवं वाटण घालून. तर ह्यातले ह्या ही वेणी आहे, त्या वेणीतले थोडे कांदे घेते आणि त्याचं बनवणार आहे. आता कांदे आहे ते कापून घेते हे. आता इथे मी कांदे घेतलेले आहेत, पण कांदे छोट्याच आकाराचे घेतलेले आहेत, जास्त मोठे घेतलेले नाहीत. तर आता हिरवं वाटण करणार आहे, मसाला वापरणार नाही ह्याच्यामध्ये, मिरची फक्त घालणार आहे. म्हणून मिरचीसुद्धा इथे मी आमच्याच इथे लावलेली आहे ही मिरची. त्या झाडावर भरपूर मिरच्या आलेल्या आहेत, तर मिरची इथून काढून घेते, एकदम फ्रेश मिरची. छान अशा मोठ्या झालेल्या आहेत. आता हे कांदे आहेत ते पहिल्यांदा साफ करून घ्यायचे, म्हणजे ही कांद्यावरची जी सालं असतात ती काढून घ्यायची आहे. मी इथून कट करून घेणार आहे. कांद्याची जी सालं असतात ती काढून घ्यायची आहे. तर सगळी कांद्यांची सालं आहेत ती काढून घेते मी. आणि जो इकडला भाग असतो तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे.
आता कांदे आहेत ती सालं वगैरे काढून घेतलेली आहेत आणि कांदे धुवून घेतलेले आहेत आणि कांद्याला असे चार काप मारून घेतलेले आहेत. काही मसाला आहे तो कांद्यांमध्ये गेला पाहिजे म्हणून असे चार काप मारून घ्यायचे. आणि आता जेवढे कांदे आहेत त्या प्रमाणानुसार मी साहित्य घेतलेलं आहे हिरव्या वाटणाचं. तर इथे पाऊण वाटी जवळजवळ ओलखोबरं घेतलेलं आहे किसून, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे अर्धा वाटी, आलं आणि लसण घेतलेले आहे आणि मिरची घेतलेली आहे. इथे मिरची जास्त घेतलेली आहे, पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त मिरची घ्यायची आणि कमी पाहिजे असेल तर अजून कमी प्रमाण करायचं आहे मिरचीचं. आता हे वाटण आहे ते तयार करून घेते मी, मिक्सरला बारीक करून घेते. मिरची, आलं, लसण, कोथिंबीर आणि ओलखोबरं मिक्सरला एकदम बारीक वाटण करून घेणार आहे. इथे वाटणामध्ये मी पाणी वापरणार नाही, पाण्याच्या ऐवजी घट्ट दही घेतलेला आहे, एक मोठा चमचा दही वापरायचा आहे. वाटण आहे ते एकदम बारीक करून घेतलेलं आहे. दही घातल्यामुळे पाण्याची काही एवढी गरज लागलेली नाही मला. आणि इथे एक कांदा घेतलेला आहे आणि तो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे फोडणीमध्ये देण्यासाठी. इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, जेवढे कांदे आहेत त्या प्रमाणानुसार तेल घालून घ्यायचं आहे. आणि इथे तेल आता गरम झालेलं आहे तर चिमूटभर मी हिंग घालून घेते आणि थोडंसं जिरं घालून घेते. तर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडी चिमूटभर फक्त हळद घालून घेणार आहे, हळद जास्त घालणार नाही कारण का हे हिरवा वाटणाचा कांद्याचा मसाला तयार करणार आहे, त्याच्यामुळे रंग ह्याला हिरवाच आला पाहिजे म्हणून हळदीचं प्रमाण एकदम कमी घेतलेलं आहे. आता कांदा आहे तो छान असा कुरकुरीत झालेला आहे, लगेचच कांदा कुरकुरीत झालेला आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. तर ह्याच्यामध्ये हे मी कांदे घालून घेते.
आणि हे कांदे आहेत ते तयार व्हायला काय एवढा असा वेळ लागत नाही. आणि कांद्यांचा जर टिक्का आणि कांद्यांचं भरीत पांढऱ्या कांद्यांचं बघायचं असेल तर त्याचीसुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे वाटण घालून घेते आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. अगदी थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे. मिक्सरमध्ये जे वाटण आहे त्याचंच पाणी घालून घेणार आहे थोडंसं आणि पुन्हा वाफेवर पाणी ठेवून देणार आहे. जरा गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आहे. आता झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम थोडा मीडियम करायचा आहे आणि वरून पाणी घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी मसाले वगैरे गरम मसाला किंवा कोणतेही मसाले वापरणार नाही, असंच करणार आहे. तर झाकण काढून जरा ढवळून घेणार आहे. जर पाणी नसेल तर पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे कांदे आहेत ते तयार होतच आलेले आहेत, एवढा असा काही वेळ लागत नाही तयार व्हायला. आणि मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. अजून हे पाणी गरम करायला ठेवलेलं हेच घालायचं आहे. थोडंसंच घालून घेणार आहे, अगदी जास्त घालणार नाही. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी. आता पुन्हा झाकण ठेवून देणार आहे. तर झाकण काढून बघणार आहे. मस्त झालेला आहे पांढऱ्या कांद्यांचा मसाला. अगदी छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आणि आता हे पांढरे कांदे उन्हाळ्यामध्ये असतात, उष्णतेचा दाह कमी करतात पांढरे कांदे आणि भरपूर पांढऱ्या कांद्यांमध्ये औषधी गुणधर्म आहेत.
आणि जर पांढरे कांदे असतील आणि कंटाळा आला असेल इतर भाजी करायला तर ही अगदी पटकन भाजी तयार होते. पांढऱ्या कांद्यांचा हिरव्या वाटणामध्ये मसाला खूप चविष्ट लागतो आणि हे कांदेसुद्धा लगेच तयार होतात. हे कांदे तयार झालेले आहेतच. तर मी गॅस बंद करून घेणार आहे. चविष्ट असं पांढऱ्या कांद्यांचा हिरव्या वाटणामध्ये मसाला तयार झालेला आहे. अगदी खूप छान चवीला लागते. भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता आणि अगदी पटकन होते. साहित्यसुद्धा कमी साहित्यामध्ये जे आपल्या घरात उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये मी ही भाजी तयार केलेली आहे, मसाला तयार केलेला आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल आणि तुम्ही subscribe केल्यामुळे तुम्हाला अशा छान छान रेसिपी लगेच बघायला मिळतील. धन्यवाद.